विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस सर्व जनतेचे, सर्व पक्षांचे, सर्वांचे लक्ष होते. दोन हजार एकोणावीस नंतर भरपूर राज्यामध्ये प्रकरण घडले, चित्र जे आहेत ते भरपूर गोष्टी दाखवत आहे आपल्याला. त्यानंतर विधानसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची, तर त्याचा निकाल लागलेला आहे. व तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट, बारामती या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणता मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा दिसत होता जनतेमार्फत म्हणा किंवा मीडिया म्हणा किंवा सर्वांमार्फत, तर बारामती बारामतीकडे सर्वांचे लक्ष होते. काका आणि पुतणे अशी महत्त्वाची लढत होती. अर्थातच अजित पवार व युगेंद्र पवार यांच्यामध्ये महत्त्वाची लढत होती, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष होते. तर तिथे बारामतीमध्ये अजित पवार यांचा विजय झालेला आहे. जवळपास एक लाख मताच्या फरकाने त्यांचा विजय झालेला आहे. अत्यंत मोठी लढत ही आपण म्हणू शकत होतो आणि मोठ्या फरकाने अजित पवार यांचा विजय झालेला आहे. तसेच महायुती की महाविकास आघाडी येणार या प्रश्नाला सुद्धा उत्तर मिळाले आपण असं म्हणू शकतो. राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये चुरशीची लढत होती, तराजू समसमान वाटत होते, परंतु निकालाच्या दिवशी हे सर्व चित्र हे चित्र जे होतं ते पुसण्यात आलेलं आहे. कारण एका बाजूने निकाल लागलाय असं दिसतंय. महायुतीनं बाजी मारली. महायुती दोनशे एकतीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे एकतीस महायुती व तसेच महाविकास आघाडी पंचेचाळीस. आता याला जर डिवाइड करायचं झालं, याला जर आपल्याला बघायचं झालं तर बीजेपी एकशे तेहतीस जागा निवडून आल्या, eknath Shinde यांचा गट सत्तावन्न, अजित पवार यांचा गट एक्केचाळीस व तसेच काँग्रेस महाविकास आघाडीमधून काँग्रेस पंधरा, उद्धव ठाकरे गट वीस व शरद पवार यांचा गट दहा. तर या प्रकारे व इतर बारा, या प्रकारे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. महायुती एकतर्फी विजय मिळवलेला आहे. आपण असंही म्हणू शकतो की भरपूर योजनेचा फायदा हा महायुतीला झालेला आहे. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी योजना, वारकऱ्यांसाठी ज्या योजना होत्या तर त्या योजनांचा सुद्धा सर्वात जास्त प्रसिद्ध झाली लाडकी बहीण योजना, तर त्याचा सुद्धा भरपूर प्रमाणात फायदा हा महायुतीला झालेला आहे. फक्त बी जे पीला झाला आहे किंवा एकनाथ शिंदे यांना झाला आहे किंवा अजित पवार यांना झाला आहे असं नाही, संपूर्ण महायुतीला लाडकी बहीण योजनेचा फायदा नक्की झाला आहे. तर बारामती बारामतीकडे अजित पवार हे स्वतः लक्ष घालून होते, म्हणजे जो पूर्ण राज्यामध्ये त्यांचं लक्ष जाणार होतं, परंतु बारामतीमध्ये त्यांना लक्ष जास्त प्रमाणात घालावं लागले होते, कारण काटेकी टक्कर दिसत होती. व तसेच जर आपण निकालामध्ये पाहिलं तर एकतर्फी दिसते, कारण एक लाखाच्या फरकाने ते तिथे जिंकून आलेले आहेत. तर बारामतीमध्ये अजित पवार यांचा विजय झालेला आहे. तर आता महत्त्वाचा विषय येतो, महत्त्वाचा प्रश्न म्हणू शकतो आपण तिथे की महायुतीमधून मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण किंवा मुख्यमंत्री कोण होणार, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. अजून स्पष्ट झालेला नाहीये, निकाल लागलेला आहे जवळपास, परंतु अजून स्पष्ट झालेलं नाहीये की महायुतीमधून एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहणार की बीजेपी, जो की सर्वात महत्त्वाचा भाग आहे, मोठा भावाची भूमिका ते निभावत आहे. एकशे पस्तीस जागा त्यांची, एकशे तेहतीस जागा त्यांची आलेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या भावाच्या नात्याने मुख्यमंत्री पदाचा दावेदार devendra fadanvis होता काही अजून कोणी, तर बीजेपीमधून होणार की अजित पवार हे होणार, तर याकडे सर्वांचे लक्ष आहे. अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे. एक दोन दिवसाच्या आत उद्याच उद्याच त्यांची बैठक आहे, तर ते उद्या स्पष्ट होताना आपल्याला दिसेल की महायुतीमधून मुख्यमंत्री कोण होणार. तर तुम्हाला काय वाटतं, महायुतीमधून मुख्यमंत्री कोण होणार? तर तुम्हाला काय वाटतं, पुढील महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण होणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.